एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दहा रुपये, दोनशे अकरा रुपये, दोनशे अकरा रुपये प्रशांत. एकशे चाळीस, पन्नास, साठ रुपये गणेश. साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, पाच रुपये, दहा रुपये, एकशे अकरा रुपये डबल. साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद रुपये डबल. पन्नास, साठ रुपये पापड. तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये पापड, शंभर रुपये पापड, दीडशे रुपये, एक साठ रुपये गणेश. एकशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, दोनशे एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये, दोनशे अकरा रुपये एम आर. दोनशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे एक्केचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये कन्हैया. सव्वाशे रुपये पापड, एकशे पन्नास, साठ, सत्तर रुपये गणेश. एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, सहा रुपये, सात रुपये, दोनशे आठ रुपये प्रशांत. एकशे चाळीस, पन्नास, साठ रुपये गणेश. शंभर, एकशे दहा रुपये डबल. सत्तर रुपये मार्क. एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये प्रशांत. दीडशे मार्क. साठ, सत्तर रुपये दीडशे मार्क. दीडशे रुपये गणेश. शंभर, सव्वाशे रुपये, सव्वाशे रुपये, दीडशे रुपये पापड. एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये एम आर. दोनशे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये कन्हैया. एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये प्रशांत. सव्वाशे रुपये पापड. एकशे पन्नास, साठ रुपये, एक साठ रुपये गणेश. सत्तर, ऐंशी रुपये पापड, सव्वाशे रुपये डबल.
एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये प्रशांत, शंभर, सव्वाशे, दीडशे रुपये गणेश, सव्वाशे रुपये डबल एम, एकशे पन्नास, साठ रुपये गणेश, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, सव्वाशे रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये केकी, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये प्रशांत, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये गणेश, पन्नास, साठ रुपये जी मार्क, सतरा, ऐंशी रुपये जी मार्क, पन्नास, साठ, सत्तर रुपये पापड, सव्वाशे रुपये डबल एम, सतरा, ऐंशी रुपये पापड, शंभर रुपये पापड, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये गणेश, शंभर रुपये सी मार्क, शंभर, सव्वाशे रुपये पापड, एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये प्रशांत रुपये, पाच रुपये, दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये विनोद, सव्वाशे रुपये पापड, एकशे तीस, पस्तीस, चाळीस रुपये डबल एम, एक साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, दहा, पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये प्रशांत, एकशे पन्नास रुपये गणेश, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, सव्वाशे रुपये, सव्वाशे रुपये, सव्वाशे रुपये डबल एम.
एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एक सत्तर रुपये गणेश. एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, दोनशे रुपये प्रशांत, शंभर, एकशे दहा रुपये जी मार्क. साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, सव्वाशे रुपये, दीडशे रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एक साठ रुपये गणेश. साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, सव्वाशे रुपये पापड. एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस.